मिळालाच पाहिजे.
शेतकऱ्यांना नुकसान भरपाई
मिळालाच पाहिजे.
ओला दुष्काळ ओला दुष्काळ
जाहीर झालाच पाहिजे. जाहीर झालाच पाहिजे. सरसकट पंचनामे सरसकट पंचनामे
झालेच पाहिजे. झालेच पाहिजे.
सरसकट नुकसान भरपाई झालीच पाहिजे.
सरसकट नुकसान भरपाई सरसकट नुकसान भरपाई
मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे.
बोला.
गेल्या 2 महिन्यापासून गेल्या 2 महिन्यापासून आपल्या धुळे जिल्ह्यात, विशेष करून धुळे तालुक्यात, शिंदखेडा तालुक्यात, साक्री पिंपळनेर या ठिकाणी अतिवृष्टीचा पाऊस होतोय आणि न भूतो न भविष्यात इतक्या मोठ्या प्रमाणावर हा पाऊस झाला असल्यामुळे शेतकऱ्यांचं, शेतमजुरांचं, गुराढोरांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतामध्ये तलावाचं स्वरूप आल्यामुळे आजची पिकं, शेतकऱ्यांच्या आजची पिकं हे गेलेले आहेत. शेतकऱ्यांना त्या डोळ्यात आसू आहेत आणि शेतकऱ्यांच्या त्या दुःखाकडे बघू वाटत नाही, इतकं नुकसान या अतिवृष्टीमुळे, पावसामुळे झालेलं आहे. ही नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळावे. ज्यांचे गुरंढोरं वाहून गेले, ज्यांचे घरं पडलेत अति पावसामुळे, त्या सर्वांना शासनाने मदत करावी अशी मागणी आम्ही धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार जयकुमार भाऊ रावळ काल धुळे येथे आले असताना आम्ही भारतीय जनता पार्टी धुळे जिल्ह्याच्या वतीने त्यांना केली. त्यांनी तशा सूचना प्रशासनाला, जिल्हाधिकारी, कृषी अधिकारी यांना दिलेल्या आहेत. आणि तसं पालकमंत्र्यांनी एक सूचनापत्र आमच्याकडे दिलं होतं. ते पत्र घेऊन आज आम्ही जिल्हाधिकारी सो यांना भेटून विनंती केली आहे की आपण त्वरित प्रशासनाला, तसेच तलाठी, तहसीलदार, सर्कल, कृषी अधिकारी यांना प्रत्यक्ष फील्डवर जाण्यास सांगावे, कारण अजूनही अनेक ठिकाणी पंचनामे झालेले नाहीत. शेतकरी त्या कृषी विभागाला आणि महसूल, तलाठी, सर्कल यांना विनंती करतात की आपण प्रत्यक्ष येऊन पंचनामे करावे, मात्र अजूनही ते फील्डवर पोचत नाही. फील्डवर त्यांनी त्वरित जावं अशी विनंती आम्ही जिल्हाधिकारी सो यांना केलेली आहे आणि प्रशासनाने अलर्ट राहावं अशा बाबतीत पालकमंत्री नामदार जयकुमार बोरावळे यांनी सूचना दिलेल्या आहेत. आणि सर्व ओला दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना जास्तीत जास्त नुकसान भरपाई द्यावी, गुराढोरांचं ज्यांचं नुकसान झालं आहे त्यांना नुकसान भरपाई द्यावी, ज्यांची घरं पडझड झाली त्यांनाही नुकसान भरपाई द्यावी, अशी आम्ही भारतीय जनता पार्टी धुळे जिल्ह्याच्या वतीने व आज आमच्यासोबत आलेले शेतकरी संघटना शरद जोशी साहेब या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आम्ही विनंती प्रशासनाला करत आहोत, त्यांनी त्वरित दखल घ्यावी ही विनंती.
बापूसाहेब, आता मुख्यमंत्री आले होते त्यावेळेला तुम्ही हे निवेदन का नाही दिलं? फटक्यात निर्णय झाला असता.
नाही, पालकमंत्री साहेबांकडे आम्ही हे निर्णय
नाही, परवा आले ते मुख्यमंत्री, त्यांना देऊ शकत होते ना.
हो, पालकमंत्री साहेबांकडे आम्ही याबाबत निवेदन दिलं आणि पालकमंत्री स्वतः प्रशासनाशी बोललेला असल्यामुळे तो प्रश्न सुटणारच याची आम्हाला खात्री असल्यामुळे आम्ही मुख्यमंत्र्यांकडे निवेदन दिलं.
हा.